हे धर घे, घे पाणी पिऊन तुम्ही पण आवाज आवाजची वस्ती त्या वासराला ताटीत. जाळी नीट तार घ्यायचं खाऊन काही नाही ते. नाही प्यायचं का? बरेल असेल तेव्हा काय. बायांच्या डोक्यात फरक पडेल, बाया कुठं काय बोलतील आणि काय नाही सांगता येत नाही. ए अरे कुठं आहे? आली का? आता येऊ दे तिला, विचारितो.
काय म्हणत्या? काय हो?
काय नाही, आवरलं का?
आवडलं. काय म्हणत होते?
मी ना परवा दिवशी तुला काहीतरी मदत केली होती कामामध्ये.
केली होती ना.
काय केली ती?
तुम्हाला गाजर किसून दिले ते आपल्याला गाजर हलवा बनवायचं होतं म्हणून.
बरोबर ना?
हा.
हा, मग आहे ना काय झालं माहिती का? तू त्या शेजारच्या बाईला काय बोलली जाऊन?
त्या बाईला?
हा.
तिला फक्त म्हटले का माझा नवरा एवढा भारी किस करतो ना, तुमच्या नवऱ्याला पण जमणार नाही.
हा, तू असं बोलली, त्या बाईने 2 दिवस फोन डोकं खाल्लं मावाला.
काय बरं डोकं खाल्लं? काय म्हणाल ती?
ही येता जाता म्हणते हो किस करा ना.
किस करा.
हा.
मग तिला सांगायचं ना.
काय?
मी माझ्या बायकोला गाजर किसून दिलं तर.
अगं मग ते तुला कळायला पाहिजे ना, तू तिला सांगायचं का अगं बाई मानावरेनी ना मला लय बाई नुसतं ना गाजर किसून दिली होती. तू तिला काय बोलली? मानावर लय बाई किस करतो. ती 2 दिवस माग लागेली, किस करा किस करा, जिडे भेटी तिकडे मध्ये किस करा. आता मी काय करू?
मग तिला सांगायचं.
मग ते तू सांगायचं होतं ना तिला.
अहो, माझ्या नाही राहिलं लक्षात, मग मी तिला सांगितलं.
काही येड्या बाया आहे काय माहिती, काही बोला त्या. मग असं एखाद्या वेळेस समजा माणसामध्ये बोलली तर काय व्हायचं? हा.
अहो मग तुम्ही सांगायचं, माझ्या नाही लक्षात राहिलं, मग तुम्ही सांगायचं आम्हाला गाजरचा हलवा बनवायचं होतं, मग मी तिला गाजर किसून दिलं.
मग ते तुला कळायला पाहिजे ना, तू बोलली म्हणे मानावर लय बाई किस करतो. हा, ती येता जाते कुठे दिसली का हो किस करा ना.
अहो मी थोडे घाईत होते, मग तिला बोलून गेले पटकन घाई घाई.
असं नाही करायचं कधी, माहिती का? नीट नीट सांगायचं नीट.
जाऊ द्या आता, तुम्ही ती भेटली ना तिला नीट सांगा तुम्ही काय किसून दिलं तिथे.
नाही ते नीट सांगायचं, ते मला जमणार नाही, ते तू सांग.
बरं सांगाल मग मी तिला.
हा, मग आहे ना नीट बोलायचं त्यांना, पूर्ण याचं सांगायचं नाही, तर अशा घरच्या गोष्टी सांगायचं नाही. नवरा काम करून देतो असं सांगायचं नाही त्यांना. नवरे मग नवऱ्याचं कसं माहिती का, इज्जत राहती, नवऱ्याची इज्जत ठेवा माणसाने.
अहो तुम्ही काय काम केलं, फक्त गाजर किसून दिलं ना.
नाही तो बाया म्हणशील तो आले तर नवरा काम करू लागतो, उद्या तू म्हणशील भांडी कसं लागला मग.
नाही हो ते नाही, आता तुम्ही एवढं भारी किस करून दिला म्हणून मी बोलले ते ना.
तुला भरोसाच नाही, तू काय बोलायचं नाही. अगं मग तिला सांगायचं ना का गाजराचा किस करून दिला. हा, काही बोलत ती काय.
अहो काय काय बोलून गेले मी.
काय काय म्हणजे घरच्या गोष्टी सांगायचं नाही कोणाला, समजलं का?
बरं इकडून पुढे नाही सांगणार.
हा, आणि काल कपडे धुईल ते सांगू नको, नाही देशील सांगू.
नाही सांगणार आता, तुम्ही बोलले ना, नाही सांगणार मी आता कोणाला.
तेच तर वय, ते जनावर पाणी दाखव वय आता. एवढं काम तर ऐक मावालं.
बाय बेकार आहे भाऊ, कुठे काही सांगा त्या एखाद्या वेळेस हो, नाही तर मग जायला स्वयंपाक काही करीतोय. काय माहिती, आज संध्याकाळी माझीच बारी असेल स्वयंपाकाव. चला.